श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे श्री स्वामी कृपेने. आणि मी आज आहे मंगळवार. मग आज काय करायचं काय नाही करायचं ते पाहूया. आज आत्ताच माझी सगळी कामं झालेली आहेत, सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. मुलगी गेली आहे ट्युशनला, मुलगा गेला आहे कॉलेजला. आता मी तुम्हाला तुमच्याशी बोलायला आता वेळ आत्ता भेटला आहे म्हणून मी आता बोलते. हां, आणि बाकी कसे काय म्हणताय तुम्ही सर्वजण? चांगले आहात ना? मस्त आहात ना? तुम्ही काय का आज मंगळवार, आज आहे गणपतीचा वार. आज मग त्यांचा उपवास होता, उपवास आहे. त्यांना साबुदाण्याची खिचडी केली मुलांसाठी. मुलं म्हणाले की मम्मी मॅगी हवी, मॅगी बनवली. ते खिचडी खाल्ली, थोडी मॅगी खाल्ली. आता ते ट्युशनला गेले. आता ट्युशनवरनं येईल, ट्युशन मग मॅगी खाईल आणि थोडा आराम करेल. परत संध्याकाळी उठली की संध्याकाळी मग देवपूजा. आज मंगळवार आहे. आता वाजलेले आहेत 2, आता वाजले 2. मग आता तिला ट्युशनवरनं घेऊन येते, मग तिला खाणं घालते. मॅगी बनवली, ती बोलली होती ना की मॅगी बनव मम्मी, मग तिला आता मॅगी बनवून देते. मॅगी बनवलेली आहे, आता ती खाईल, मग जरा आराम करेल. मग संध्याकाळी उठणार, मग जरा पूजा वगैरे करायची. आज मंगळवार आहे, धूप अगरबत्ती सगळं दाखवायचं आहे. मग दुपार संध्याकाळचं जेवण करायचं आहे, कारण संध्याकाळी त्यांचा उपवास आहे ना, सोडायचं आहे. मग तो उपवास करायचा, चांगलं जेवण करायचं, डाळ भात, चपात्या, भाजी, सगळं छान म्हणजे उपवासाचं जेवण करायचं. मग काय संध्याकाळी ते आरतीला जातात गणपतीच्या. आमचं बाहेर मंदिर आहे, मी तुम्हाला मंदिर पण दाखवते आमच्या मैदानातलं. मंदिरात आरतीला जातात संध्याकाळी 8 वाजता आरती चालू होते, 8 8:30ला अशी चालू होते. मग ते मंदिरात वगैरे जाऊन येतात, त्याच्यानंतर मग आरतीला वगैरे जाऊन येतात. मग त्याच्यानंतर आले की मग हात वगैरे धुणार, मग प्रसादी आम्हाला जे आणतात ना तिथून मग ते वाटणार आणि मग उपवास सोडायला बसणार. मग आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो. हां, मग तुम्हाला आता मी हे घ्या, आता मग संध्याकाळचा मी व्हिडिओ संध्याकाळी दाखवणार. संध्याकाळी पूजा बिजा करीन, तो व्हिडिओ मी संध्याकाळी दाखवेन. आता मी तुम्हाला ट्युशनला तिला आणायला जाते, ट्युशन तुम्हाला दाखवते आणि आमचं मैदानातलं मंदिर दाखवते. चला रिद्धी, आपल्या मित्रांना हाय कर.
हाय फ्रेंड्स, मी ट्युशनवरून आली, आता मी मॅगी खाते.
हे बघा मॅगी.
कोणी बनवली आहे?
ती दादाने बनवली. मला वाटतं मी बनवतो, मी खातो, तू खा. आज डाळ भात नाही बनवायचा. म्हणजे ठीक आहे मग आता काय सांगू. पर डाळ भात बनवला तो कोण खाणार नाही. म्हणजे तर बनवू दे मग. चालेल ना रिद्धी?
हा, मॅगीच पाहिजे होती.
हां, कशी झाली मॅगी?
भारी आली.
हां,
मस्त आली आहे.
आणि दादाला सांग मस्त झाली.
हा. हे घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण खावा.
आता मी <clears throat> थोडा आराम करणार. हिला ही ट्युशनला गेली की मग किती वाजता येशील गं ट्युशनवरून?
ट्युशनवरून मी 3-4 वाजता येईल.
नक्की?
माहीत नाही एवढं, तिच्या पाठवू पण.
हां, व्यवस्थित अभ्यास कर.
हा.
हां, इंग्लिशमध्ये जरा जोर दे. नुसती मान नको डोलूस. हां हां.
हा.
हॅलो, दिसते?
दिसतंय.
आता मी जरा आराम करणार जरा, कारण सकाळी 5 वाजता उठावं लागतं ना. मग 5 वाजता उठते, यांचा टिफिन असतो तो करते. का आलं? बरोबर ना बोलत आहे?
बोलले बरोबर.
मग काय असं केलंस ग?
काय केलं पण?
आता तेवढं कट करावं लागणार.
मी कुठं बोल बोल.
त्यांचा सकाळच 5 वाजता उठते, मग त्यांचा टिफिन असतो, हिची शाळा असते, मग ती ही 6:30ला घर सोडते, मग ती हिला डबा द्यावा लागतो, चपाती भाजी घेऊन जाते, ते चपाती भाजी घेऊन जातात. पहिले हिला सोडतात, कारण तिची व्हॅन येते तिथे गेटवरती आमच्या. मग ती व्हॅनमध्ये हिला 6:30ला सोडतात, मग ते घरी येणार, मग पाणी वगैरे आमचं भरायचं असतं, ते पाणी आम्ही भरतो, मग टिफिन करते, त्यांचा टिफिन देते, ते जातात, पूजा वगैरे करतात आणि मग माझी तयारी करते. मग मला पण जायचं असतं कामाला, मी अशीच जाते कामाला, जेवणाचं काम करते. मग ते 2 तासात मी 2 तास मी पण कामाला जाते. घरी बसून काय करायचं म्हणून ते करते जरा. <clears throat> तेवढाच हातभार आपला, भाजीपाल्याचं तरी सुटतं. ठीक आहे. <clears throat> आणि मग आता थोडा वेळ जरा पडणार, मग संध्याकाळी झोप, मग जरा झोप येते ना, जरा जरा थोडा आराम करते आता. मग परत 5 वाजता उठायला पाहिजे. आताच मग किती वाजलेत आता?
आता वाजलेत 1:45 वाजले, 2:30 वाजले आता. मग त्या 2:30 वाजले, मग आता थोड्या वेळ आता ही जाणार, मग ती परत तिचं ते भांडं वगैरे घासायचं, मग जरा पडायचं, परत पडायला लगेच झोपला झोपला काय पडला पडला काय झोप तर लागत नाही. <clears throat> थोड्या वेळाने झोप लागते. 5 वाजता उठायचं, मग जेवणाला लागायचं, जेवण बिवण करायचं, जेवण बिवण करायचं, मग काय देवाची पूजा, 7 वाजले की मग देवाची ती पूजा, मग काय जरा उपासना करायची, जरा पुस्तक वाचते मी, स्वामींचं पुस्तक वाचायचं. आणि मग काय मग ते येणार, आरतीला जाणार, मग आरती करून येणार, कारण आज मंगळवार आहे, आरतीला जाणार, आरती करून येणार, मंगळवार आहे. मग त्याच्यानंतर उपवास सोडायचा, मग सगळे जेवायला बसतो, जेवण झालं की भांडी बिंडी घासायची, असं म्हणजे हे रुटीन चालूच असतं <clears throat> दिवसभराचं. म्हणजे वेळ असं दुसरं काय करायला मिळतच नाही.
माझी मॅगी खाऊन झाली. आता मी तुम्हाला सिम्बाला दाखवते, थांबा. हे बघा,
हा आमचा सिम्बा. तुम्हाला सिम्बा बघायचा होता ना, हा बघा झोपला होता. सिम्बू काय करतो माझे बाबू? ए सिम्बू झोपलाय तू? झोपला? आले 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 आले. हां, आता ह्या जागेवरच तो बसून राहणार. ह्या जागेवर ना अजिबात उठत नाही, त्याला हीच जागा पाहिजे. आम्ही जर उभे असलो ना पूजा बिजा करताना मी, कारण आमचं देवघर इथं वरती आहे ना, वरती केले, खाली का ठेवलं नाही, हात वगैरे लागतो वगैरे, म्हणून आम्ही असं वरती ठेवलं आहे स्वामींचं फोटो वगैरे ठेवलं आहे. म्हणजे तुम्ही पूजा करत असेल ना, साईडला उभं, ते इथंच झोपणार. हा बघा आता कुठे येऊन बसलाय मांडीवर माझ्या, सरकला. रिधी साईडला
सरकला.
सेंबू, ए पिल्लू, माम खाल्ला तू? माम खाल्ला?
खाल्लं नाही?
हां खाल्ला. आता झोपेल तो, आता दिवसभर झोपेल तो, डायरेक्ट संध्याकाळी उठतो. म्हणजे आम्ही जेव्हा उठणार ना तेव्हा तो उठणार आणि मग बाहेर एक राऊंड मारून येणार. परत सकाळी पण 4:30ला बरोबर सकाळी आम्हाला उठवणार माव माव करून. हां
मला रोज सोडायला येतो स्कूलला, अर्ध्या रस्त्यावर.
हां, हिच्या पाठून जाणार धावत धावत, मग आम्ही तिला उचलून आणावं लागतं. बाय.
आता बाय. आता एवढाच होता व्हिडिओ काढलेला. चॅनलचं नाव आहे आमच्या gruhini vlogs. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल ऑन घंटी वाजवा. आणि हा बघा टाटा टाटा कर टाटा.
बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता मी रजा घेते. कसा वाटला असेल आमचा ब्लॉग, आमची घरातली रुटीन मी सगळं आज सांगितलं, शेअर केलं. म्हणजे आपलं समजून, मला कोणाशी एवढं बोलता येत नाही, मी तुम्हाला आपलं समजून मी सगळं तुमच्याशी बोलले. आता कसं वाटतं, काय वाटतं ते तुम्ही सांगा कमेंटमधून, कसं वाटतो आमचा ब्लॉग. हां, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.